नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज रात्री मी स्वयंपाकात काय बनवलेलं आहे ते पाहूया. तर आज अगदी साधा सिंपल बेत आहे, जास्त कोणाला जेवायचं नव्हतं त्यामुळे साधं जेवण केलेलं आहे. तर इथे मी फुलके बनवलेले आहेत आज आणि इथे वांगा बटाट्याची सुकी भाजी केलेली आहे. एकदम वाफेवरच शिजवलं आहे, पाणी वगैरे घातलं नव्हतं ही बघा. आणि आपल्याला कमेंट येतात की रेसिपीज पण दाखवा तुम्ही, पण ह्या सगळ्या रेसिपीज आपल्या लाँग व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही थोडंसं आपल्या चॅनलवरती जाऊन जरा लाँग व्हिडिओजमध्ये सर्च करा. यापेक्षा वेगवेगळे बरेच प्रकारच्या रेसिपी, व्हेज नॉनव्हेज स्नॅक्सचे प्रकार तुम्हाला बघता येतील. तर ह्या ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत रेसिपीज. तर आज फुलके आहेत, वांगा बटाट्याची सुकी भाजी, भात के आहे गरमागरम आणि मुलांसाठी अंड्याची भुर्जी केलेली आहे. माझा उपवास असतो. तर असा आजचा जेवणाचा बेत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.